हा प्रश्न नवीन नव्याने विचारताय का आपण?
नवीन जरी नव्याने जरी नसला,
उसमें नया क्या है? नया है वह. पवारांनीच गौतम अदानीला एक तरुण उद्योजक म्हणून घडवलं. आता असं आहे की त्या उद्योगपतीला किंवा ज्या तरुणाला एखाद्या नेत्यानं त्याची जडणघडण केली असेल तर त्याच्याशी, त्या नेत्याशी त्याचे कौटुंबिक संबंध निर्माण होतातच. तसे ते असतील तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचं मला कारण वाटत नाही. गौतम अदाणी यांची आमची मुंबईच्या संदर्भात नैतिक लढाई सुरूच राहील. तो संघर्ष रस्त्यावरती सुद्धा येऊ शकतो.
गौतम अदानी असं म्हणत आहेत की शरद पवार हे त्यांचे मार्गदर्शक आहेत.
मग त्यात काय झालं?
सुप्रिया सुळे असं म्हणतात की गौतम अदानी हे त्यांना भावासमान आहे.
हा,
मोठे भाऊ.
तर काय म्हणजे
यात न हा प्रश्न नवीन हा प्रश्न नवीन नव्याने विचारताय का आपण?
नवीन जरी नव्याने जरी नसला,
उसमें नया क्या है? नया है वह. नया क्या है मुझे बोलिए ना. ज्यांनी शरद पवारांचं आत्मचरित्र वाचलंय, वाचून या, लोक माझे सांगाती, त्यात ब्लॅक अँड व्हाईट आहे त्याच्यामध्ये. पवारांनीच गौतम अदानीला एक तरुण उद्योजक म्हणून घडवलं. आता असं आहे की त्या उद्योगपतीला किंवा ज्या तरुणाला एखाद्या नेत्यानं त्याची जडणघडण केली असेल तर त्याच्याशी, त्या नेत्याशी त्याचे कौटुंबिक संबंध निर्माण होतातच. तसे ते असतील तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचं मला कारण वाटत नाही. गौतम अदाणी यांची आमची मुंबईच्या संदर्भात नैतिक लढाई सुरूच राहील. तो संघर्ष रस्त्यावरती सुद्धा येऊ शकतो आणि आम्ही आमची लढाई थांबवणार नाही. ज्या पद्धतीनं मुंबईचा घास गिळण्याचा प्रयत्न अदानीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष करतोय, आम्ही त्याच्या विरुद्ध आमचा लढा कायम ठेवू. त्याच्यामध्ये कोणी येतील ते येतील, आलात तर तुमच्या सोबत, नाही तर तुमच्याशिवाय. ज्यांना मुंबईविषयी प्रेम आहे, मराठी माणसाविषयी प्रेम आहे, ते गौतम अदानीच्या या राक्षसी वृत्तीला विरोध करतात.
तर पुण्यामध्ये
नाही पण मग मग तुम्ही हेच आवाहन नाही नाही पण हेच आवाहन नाही, अरे अरे
मुंबई वारिस पठाण असं म्हणताय की मुंबईची महापौर ही हिजाब घालणारी बुरखाधारी महिला बनली.
झालं काल काल झालं.
काल झाला विषय तो.
ते पवारांना
नाही पण तुम्ही हेच आवाहन शरद पवारांना कराल का मुंबई वाचवण्यासाठी?
आव्हान बघा की माननीय पवार, बघा राजकारण तुमच्यापेक्षा जास्त मला कळतंय मिस्टर.
आव्हान नाही मी म्हणत साहेब, आवाहन. येस,
हा विषय अनेकदा झालेला आहे. आमच्या अनेक आंदोलनात ते सहभागी झालेत त्यांचे लोक, धारावीच्या आंदोलनात ते आलेले आहेत. आम्ही आमचं काम करत असतो. ज्यांना यायचं आहे ते येतील. आमची लढाई मुंबईची. ज्यांना मुंबई महाराष्ट्रात राहावी असं वाटत असेल ते सर्व घटक येतील. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर येतील, कम्युनिस्ट येतील, आलेलेच आहेत. शेतकरी कामगार पक्ष आलेला आहे, काँग्रेस पक्ष आलेला आहे, अजून कोण पाहिजे? भारतीय जनता पक्ष अदानींचा आणि व्यापाऱ्यांचा मिंधा पक्ष आहे, ते येणार नाहीत. त्यांचं राजकारण थैलीचं राजकारण, इथून थैल्या उचलायच्या आणि दिल्लीत नेऊन द्यायच्या, याच्या पलीकडे त्यांचं काम नाही.
सर सर हिंदी
ते पवारांना मेंटॉर म्हणतात, परंतु
शहाना कधी आपल्यापर्यंत मेंटॉर म्हटलेलं नाही.
मग त्या- त्याचा आपल्याला आनंद पाहिजे की आपला एक मराठा स्ट्रॉंग मॅन गौतम अदानीचा मेंटॉर आहे, याचा आनंद वाटला पाहिजे आपल्याला. हा, ते गौतम अदानींना, अ, ब- मोदींना मेंटॉर म्हणत नाहीत, पवार साहेबांना मानतायत. मतभेदा मतभेदा पलीकडे जाऊन याकडे तुम्ही पाहायला पाहिजे की पहा,
शिवसेनेला आनंद आहे.
लय आमचा आनंदाचा प्रश्न नाही.